नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जर इयत्ता दहावी पास असाल तर कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक व व्यवस्थापक होण्याची सुवर्ण संधी आपणा सर्वांसमोर आहे. या दोन्ही पदांबद्दल आपण सविस्तर माहिती थोडक्यात जाणून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी अठरा पदं आहेत. इयत्ता दहावी उत्तीर्ण पाहिजे, दहावीला फक्त विज्ञान विषय पाहिजे. यामध्ये मग अठरा पैकी अनुसूचित जाती दोन, अनुसूचित जमाती दोन, एन टी बी एक, एन टी सी एक, ओबीसी तीन, ई डब्ल्यू एस दोन, ओपन सात, एकूण अठरा पदं आहेत. ठीक आहे. त्यानंतर पगाराच्या बाबतीत बोलायचं झालं तर एस सात मध्ये एकवीस सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर अधिक महागाई भत्ते व इतर देय, म्हणजे जवळपास तीस ते पस्तीस हजार पगार हा तुम्हाला सुरुवातीला चालू होतो. त्यानंतर व्यवस्थापक अर्थात मॅनेजर कॅन्टीन जे आहे त्यामध्ये इयत्ता दहावी पास उत्तीर्ण पाहिजे आणि त्यानंतर केटरिंग मधला किमान तीन वर्षाचा तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे आहे. तसेच शासन मान्यता प्राप्त कोणत्याही केटरिंग टेक्नॉलॉजी संस्थेतून डिप्लोमा घेतलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल आणि त्याच्या बाबतीत अनुभवाची अट शिथिल देखील करता येईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. एक जागा आहे ओपनसाठी. ठीक आहे, चला पेमेंट मगाशी बोललो तेवढाच आहे. ठीक आहे, चला पुढे फॉर्म भरण्याची मुदत, फॉर्म सुरू झालेले आहेत सत्तावीस फेब्रुवारी पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर मग बघा वयोमर्यादा, ओपन कॅटेगरीसाठी अडोतीस वर्षापर्यंत, ओपन सोडून बाकी सर्वांना त्रेचाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. तर याच्यामध्ये बघा शंभर प्रश्न असणार आहेत कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी. या शंभर प्रश्नांपैकी पंधरा प्रश्न मराठी व्याकरण, पंधरा प्रश्न इंग्रजी व्याकरण, पंधरा प्रश्न जी के जी एस, पंधरा प्रश्न बौद्धिक चाचणी आणि उरलेले चाळीस प्रश्न इयत्ता दहावी पर्यंत तुम्ही जे विज्ञान शिकलेला आहात त्याच्यावरती प्रश्न विचारण्यात येतील. एकूण शंभर प्रश्न दोनशे मार्कांसाठी, पेपर सोडवायला वेळ मिळेल नव्वद मिनिटांचा. व्यवस्थापक या पदासाठी पंचवीस प्रश्न मराठी, पंचवीस प्रश्न इंग्रजी, पंचवीस प्रश्न जी के जी एस आणि पंचवीस प्रश्न बौद्धिक चाचणी असे शंभर प्रश्न दोनशे मार्कांसाठी आहे. ठीक आहे, चला आता अभ्यासक्रम नेमका काय आहे. आता दोन्ही पदांचा अभ्यासक्रम सेमच आहे. ठीक आहे, फक्त कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक याला विज्ञान विषय आहे जो व्यवस्थापक विषयाला नाहीये. ठीक आहे, बाकी अभ्यासक्रम सेमच आहे. काय काय अभ्यासक्रम बघा. मग सगळ्यात आधी मराठी व्याकरण, मराठीमध्ये व्याकरण, सोपी वाक्यरचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर. ठीक आहे, दहावीच्या बेसवरती ही परीक्षा असेल. इंग्रजीमध्ये स्पेलिंग, व्याकरण, सोपी वाक्यरचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर. ठीक आहे, पंधरा पंधरा क्वेश्चन आहेत. त्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये दैनंदिन घटना, नेहमीचे अनुभव, साहित्य, राजकारण, शास्त्र हे आजमावण्यासाठी प्रश्न, सामाजिक औद्योगिक सुधारणा, क्रीडा या क्षेत्रातील महान व्यक्तींचं कार्य, सर्वसाधारणपणे भारताच्या विशेष करून महाराष्ट्राच्या इतिहास व भूगोलाची रूपरेषा असं आहे जी के जी एस मध्ये. त्यानंतर बौद्धिक चाचणीचा विचार केला आपण तर बौद्धिक चाचणीविषयक प्रश्न उमेदवार किती जलद व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न विचारण्यात येतील. आणि त्यानंतर मग सामान्य विज्ञान, इयत्ता दहावी पर्यंत तुम्ही जे विज्ञान शिकलेलं आहात त्याच्यावरती चाळीस प्रश्न असतील. असे एकूण शंभर प्रश्न दोनशे मार्कांसाठी. आणि आपण जर व्यवस्थापक पदाचं बोलायचं झालं तर व्यवस्थापक पदाला मराठी व्याकरण पंचवीस प्रश्न, इंग्रजी व्याकरण पंचवीस प्रश्न, बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न आणि जी के जी एस पंचवीस प्रश्न. सेम, फक्त विज्ञानाचा पार्ट याच्यामध्ये ऍड नाही, बाकी सगळं सेम. ठीक आहे, चलो अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तसं वाटतंय की या परीक्षेमध्ये आपल्याला जर योग्य गायडन्स असेल तर आपण नक्कीच हे पद मिळवू शकतो. तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात येत आहे. दोन्ही पदांचा डिटेल सिलेबस यामध्ये शिकवण्यात आलेला आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि ही बॅच जॉईन करा. त्याच पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, शिवजयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं इग्नाइट अकॅडमीच्या प्रत्येक बॅचवरती तीस टक्क्यांचा डिस्काउंट ऑफर चालू आहे. तीस टक्के डिस्काउंट देत आहोत, त्यामुळे नक्कीच दोन दिवस आज आणि उद्या हा डिस्काउंट ऑफर असणार आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी प्राप्त करण्याची खूप चांगली संधी आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. तेव्हा अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.